वलांडी तालुका देवणी येथील हिंदू खाटीक समाजाच्या 6 वर्षीय बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमावर कठोर कारवाई करावी अशी मागणी नळदुर्ग शहर हिंदू खाटीक समाज बांधवांच्या वतीने नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. प्रारंभी वलांडी येथील निंदनीय घटनेच्या निषेधार्थ नळदुर्ग शहर हिंदू खाटीक समाज बांधव व शहरातील नागरिकांनी काळ्या फिती बांधून बस स्थानक ते पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढला. या मोर्चात नळदुर्ग शहर हिंदू खाटीक समाज संघटनेचे शहराध्यक्ष रमेश पिस्के, उपाध्यक्ष श्याम कनकधर, सचिव शिवाजी कनकधर, माजी नगरसेवक संजय बताले, शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख कमलाकर चव्हाण, शहर प्रमुख संतोष पुदाले, उपतालुका प्रमुख सरदारसिंग ठाकूर, रवी पिस्के, विवेक पिस्के, संकेत पिस्के, खंडू राठोड, विशाल पिस्के, सुनील पिस्के, लखन इंगोले, बापू कनकधर, राजू कनकधर, माणिक गायकवाड, संजय काटवटे, योगेश नागणे, नंदकिशोर पिस्के, अक्षयकुमार भोई, अमोल दासकर, अजय पिस्के, चंद्रशेखर पिस्के यांच्यासह हिंदू खाटीक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चा पोलीस ठाण्यात आल्यानंतर या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की वलांडी येथील घटना अतिशय दुर्दैवी व माणुसकीला काळीमा फासणारी आहे. 6 वर्षांच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमावर पोस्को अंतर्गत कडक कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अल्पवयीन मुलीवर कोणताही नराधम वाईट कृत्य करणार नाही, असे या निवेदनात म्हटले आहे.